LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
आरंभ युवापर्वाचा, गौरव ध्येयवेड्या सम्राटाचा, संजयकुमार मल्लिकार्जुन तेली 38वा वाढदिवस विशेष. आयुष्यात एक ध्येय हाती घ्या, त्या ध्येयाला तुमचं जीवन बनवा, त्याचा विचार करा, त्याचं स्वप्न पहा, त्या ध्येयासाठी जगा. मेंदू, स्नायू, नसा, तुमच्या शरीराचा प्रत्येक भाग त्या ध्येयानं परिपूर्ण बनवा. इतर सर्व गोष्टी बाजूला ठेवा आणि आपले ध्येय गाठल्याशिवाय माघार घेऊ नका. या उक्तीस तंतोतंत सत्यात उतरवणारे जत तालुक्यातील उमदी गावातील सामान्य कुटुंबात जन्माला येऊन असामान्य ध्येय उराशी बाळगत स्वकर्तृत्वावर व स्वविचारावर तयार झालेले युवा आश्वासक व झुंजार नेतृत्व माननीय श्री संजयकुमार तेली यांचा आज 38वा वाढदिवस. 5 जून 1987 रोजी तालुक्यातील पाण्यापासून आणि विकासापासून वंचित असलेल्या खडकाळ माळावरती वसलेल्या उमदी या ठिकाणी अण्णांचा जन्म झाला. घरामध्ये कोणताही पिढीवत राजकीय वारसा नसताना केवळ आणि केवळ आत्मविश्वास, जबरदस्त इच्छाशक्ती आणि घेतलेलं काम तडीस पोहोचवण्याचं प्रामाणिक वृत्ती आणि उत्कृष्ट संघटन कौशल्य या बहुआयामी नेतृत्व गुणामुळं युवा नेतृत्वाचा आणि नवविकासाचं ध्येय उराशी बाळगत स्वतःचं साम्राज्य निर्माण करत उज्ज्वल भविष्याचा अचूक वेध घेणाऱ्या युवा पर्वाचा उदय झाला. संजय अण्णांचं प्राथमिक शिक्षण उमदी गावातीलच कन्नड शाळा नंबर 4 या ठिकाणी झालं. माध्यमिक शिक्षण उमदीतीलच MV high school व ज्युनियर कॉलेज या ठिकाणी झालंय. पुढील महाविद्यालयीन शिक्षण कर्नाटक राज्यातील लोणी येथे पूर्ण झालं. घरची परिस्थिती बेताची असली तरी स्वप्न आणि विचारांना कधीच मर्यादा नव्हती. बहुआयामी आणि दूरदृष्टी बाळगलेल्या अण्णांनी परिस्थितीचा बाव न करता अण्णांनी गावातील स्टेशनरी दुकान, किराणा दुकान, प्रसंगी रोजगारावर काम करून स्वतःचं शिक्षण स्वतःच्या हिमतीवर स्वाभिमानानं पूर्ण केलं. तितकंच नव्हे तर अण्णांनी दूध डेअरीमध्ये सुद्धा काम केलं. तसेच स्वतः गावामध्ये मंदिरासमोर बसून दूध विक्री केली. गावात फिरत भाजीपाला सुद्धा विकला. लहानपणापासूनच परिस्थितीचे चटके सहन करत स्वाभिमानाने जगण्याचे धडे घेणाऱ्या संजू अण्णा शांत बसतील ते कसं? अण्णा व त्यांच्या मोजक्या मित्रपरिवारानं 2006 ते 2007 मध्ये एकत्र येऊन गावामध्ये गणपती बसवण्याच्या माध्यमातून समाजकार्याच्या क्षेत्रात श्रीगणेशा केला. दरम्यानच्या काळात अण्णांनी धाडस करून मित्र परिवाराकडून उसने पैसे उभे करून 2009 साली जुना ट्रॅक्टर घेऊन आपल्या उद्योग विश्वाचा प्रारंभ केला. नेहमी आधुनिक विचारांनी प्रेरित असणाऱ्या अण्णा सामाजिक कार्यात आपल्या मित्रपरिवाराला सोबत घेऊन संघटन कौशल्याच्या माध्यमातून सामाजिक उपक्रम राबवत होते.
चालू असलेल्या ट्रॅक्टर व्यवसायातून झालेल्या नफ्यातून त्यांनी ट्रक व इतर वाहने खरेदी करण्याच्या माध्यमातून त्याने आपल्या व्यवसायाचा पाया घट्ट करण्याचा प्रयत्न केला. 2012 साली अण्णांचं लग्न अगदी उत्साहात जवळपास 15,000 लोकांच्या उपस्थितीत पार पडलं. सदर विवाहाचं वैशिष्ट्य म्हणजे अण्णांनी आपल्या व मोठ्या बंधूंच्या लग्नासह इतर तब्बल 11 अत्यंत गरीब कुटुंबातील जोडपे यांचं मोठ्या मनाने सामाजिक बांधिलकी जपत आपल्या स्वखर्चातून त्यांचं लग्न लावून दिलं. दरम्यानच्या काळात व्यवसायाकडे लक्ष देताना अण्णांनी हेवी वाहनांचे स्पेअर पार्ट दुकान सुरू केलं. 2013 साली सुरू झालेलं दुकान आजही अण्णा टिकवून आहे. याच काळात अण्णांनी नवीन शेतजमीन घेत कृषी क्षेत्रात सुद्धा पूर्ण तयारीनिशी पाऊल टाकलं. 2013 ते 2017 दरम्यान गावातील अनेक सामाजिक उपक्रमामध्ये अग्रभागी राहून नेतृत्व केलं. नाला रुंदीकरण, खोलीकरण या कामासाठी शासन दरबारी पाठपुरावा करून अग्रणी नदीचं काम करून घेतलं. 2014 साली उमदी येथे पाण्यासाठी उमदी व परिसरातील इतर गावातील प्रमुख नेत्यांच्या सहकार्यानं व सहभागानं पाणी संघर्ष समितीच्या माध्यमातून आमरण उपोषण केलं. इतकंच नव्हे तर उमदी ते सांगली तब्बल 150 किलोमीटर उमदी व परिसरातील इतर गावातील ग्रामस्थांसह पदयात्रा काढली. कित्येक वर्षापासून म्हैसाळ योजनेपासून वंचित असलेल्या कित्येक गावांचा महत्त्वाचा प्रश्न शासन दरबारी यशस्वीरित्या मांडला आणि या माध्यमातून धूळ खात पडलेले फाईल ओपन झाले. 2017-18 मध्ये उमदी येथे अप्पर तहसीलदार कार्यालय हे झालंच पाहिजे यासाठी अण्णा व गावातील प्रमुख नेत्यांच्या माध्यमातून ग्रामपंचायत निवडणुकीवर बहिष्कार टाकत जेलभरो आंदोलन केलं. इतकंच नव्हे तर कायम दुष्काळाने पीडित असलेल्या उमदी परिसरातील लोकांना 2018 साली स्वखर्चातून लोकांना घरापर्यंत पाणी पोहोचवण्याचं उदात्त कार्य केलं. नेहमी दुसऱ्यांचा विचार करणारे अण्णा आपल्या लहान बंधूंच्या लग्नात तब्बल 51 गरीब जोडप्याचा स्वखर्चाने त्यांनी लग्न लावून दिलं. तब्बल 25,000 लोकांच्या साक्षीनं सामाजिक सोहळा संपन्न झाला. प्रस्तुत लग्नासाठी अनेक धर्मगुरू, अनेक राजकीय दिग्गजांनी हजेरी लावली. अशा पद्धतीनं नेहमी समाजकार्यात स्वतःला व्यस्त ठेवताना सुद्धा अण्णांनी स्वतःच्या उद्योग व्यवसायाकडे दुर्लक्ष केलं नाही. 2021 साली ऊसतोडणीसाठी मशीन खरेदी करण्याच्या माध्यमातून कर्नाटक येथील बागलकोट जिल्ह्यातील GEM या साखर कारखान्याशी करार करत तब्बल 25 वाहनाचे साम्राज्य निर्माण केलं व ऊसतोडीच्या माध्यमातून अनेक कुटुंबांना रोजगार दिला. 2019-2020 साली ज्या कोरोना साथीने कित्येक लोकांचं कुटुंब उद्ध्वस्त होतं, अशा अनेक गरीब कुटुंबांना अण्णांनी स्वतःच्या खर्चाने त्या लोकांना अन्नधान्य व संसार उपयोगी साहित्य वाटप केलं. कित्येक कोरोना रुग्णांना स्वतःच्या पगाडीतून संबंधित दवाखान्यापर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था केली. अनेक दवाखान्यात गरजू गरीब लोकांना बेडची व्यवस्था करून दिली. कोरोना महामारीत व्यवसाय गमावलेल्या व मनोबल खचलेल्या कित्येक लोकांना अण्णांनी मानसिक व आर्थिक आधार दिला. न थकता समाजासाठी अविरतपणे झटणारे नेतृत्व म्हणून आज संजय अण्णांची ओळख तालुका व परिसरामध्ये निर्माण झाली आहे आणि ही ओळख त्यांनी स्वबळावर निर्माण केली आहे. 2013 पर्यंत कार्यकर्ता म्हणून काम करणारे अण्णा यांनी 2014 मध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून राजकीय कार्य जोमाने सुरुवात केली. उत्कृष्ट संघटन कौशल्य असलेल्या अण्णांनी 2017 मध्ये स्वबळावर जिल्हा परिषद निवडणूक लढवली व केवळ थोड्या फरकाने पराभूत झाले. तरीसुद्धा न थकता दरम्यानच्या काळात अण्णांनी उमदी व परिसरातील गावांमध्ये स्वतःचे स्वतंत्र विचाराचे गट व पॅनल तयार केले. अशा पद्धतीनं सामाजिक व राजकीय कार्यात मागे न राहता प्रयत्नांच्या माध्यमातून व स्वतःच्या स्वबळावर 2019 साली बसवेश्वर ग्रामीण बिगर शेती पतसंस्थेची उभारणी केली व आर्थिक क्रांतीला सुरुवात केली. इतकंच नव्हे तर ग्रामपंचायत निवडणुकीत स्वबळावर एकहाती सत्ता संपादन केली. महत्वाकांक्षी 29 गावाच्या जलजीवन पाणी योजनेसाठी जलमंत्री गुलाबराव पाटील यांच्याकडे सर्व सरपंचांना घेऊन पाठपुरावा केला. उमदी जिल्हा परिषद मधील प्रत्येक गावातील विकास कामांसाठी 20 लाखांचा निधी उपलब्ध करून दिला. प्रलंबित तालुका त्रिभाजनसाठी प्रयत्न चालू आहे. दोडनाला तलावात पाणी सोडण्याची पाठपुरावा केला. नेहमी कामामध्ये व आधुनिक विचाराने प्रेरित असलेल्या अण्णांकडे पाहून काही वाक्य आठवतात ते पुढील प्रमाणे: सकारात्मकता, आत्मविश्वास आणि चिकाटी हे जीवनाची गुरुकिल्ली आहे. म्हणून कधीही हार मानू नका. तुमच्या ध्येयासाठी काम करणं कधीही थांबवू नका, कारण तुमच्या पहाटेचा संघर्ष रात्रीच्या यशात कधी बदलेल हे तुम्हाला माहिती नसतं. येणाऱ्या काळात उमदी व परिसरातील सुशिक्षित बेरोजगार युवकांसाठी अण्णांनी अनेक उद्योग समूह उभारून त्या माध्यमातून रोजगार देण्याचं उदात्त स्वप्न मनाशी बाळगून आहे. त्यांच्या काम करण्याची शैली पाहिली असती 100% आपले स्वप्न पूर्ण करून कित्येक सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार देण्याचं कार्य करण्यात यशस्वी होतील यात शंका नाही. अशा प्रकारे कर्तृत्वाच्या जोरावर निर्माण झालेल्या या नेतृत्वाला 21 तोफांची सलामी आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त उमदीचे ग्रामदैवत व आराध्य दैवत श्री मलकार सिद्ध चरणी एकच प्रार्थना आहे, देव त्यांना उदंड आयुष्य देवो व त्यांना आरोग्य संपन्न जीवन लाभो. अशाच पद्धतीनं सामाजिक, राजकीय, आर्थिक प्रगती हो ही सदिच्छा. शब्दांकन राहुल सिद्धप्पा साबणे, उत्पादन व्यवस्थापक, कजियाडो परगणा, केनिया.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.